साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीच्या शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी कुटे सरांच्या मार्गदर्शनामध्ये माळी सरांनी जो अण्णाभाऊ साठे जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला, या जयंती कार्यक्रमाला सन्माननीय मंच आणि ज्या महापुरुषांनी आपले संपूर्ण आयुष्य हे शोषित पीडित यांना न्याय देण्यासाठी सातत्याने आपलं आयुष्य समर्पित केलं, अशा सर्व महापुरुषांना मी सर्वप्रथम अभिवादन करतो. या ठिकाणी मी आपल्याला विद्यार्थ्यांना एवढंच सांगेल की बा तुम्ही आज स्पर्धा परीक्षेमध्ये आहात आणि साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी त्या काळामध्ये दीड दिवस शाळा शिकून फकीरासारखी कादंबरी लिहिली आणि त्यांचं जे साहित्य आहे हे आपल्या पदवीधर विद्यार्थ्यांना शिकवले जाते आणि त्याच्यावर पीएच डी सुद्धा अनेकांनी केलेली आहे. माझी आपल्याला एक विनंती आहे की आपल्याकडे येणारा जो विद्यार्थी आहे हा ग्रामीण भागातला विद्यार्थी आहे आणि ग्रामीण भागातला विद्यार्थी या देशामध्ये तुम्ही I S I अधिकारी होणार, तुम्ही एस पी होणार, तुम्ही कलेक्टर होणार, तुम्ही तहसीलदार होणार, आपल्यावर एक जबाबदारी आहे. म्हणून आपण शिकत असताना एक तुम्हाला एक असं माझी एक विनंती राहील की ज्यावेळेस आपण या स्पर्धा परीक्षेमध्ये आपली ऍडमिशन झाली तर जोपर्यंत आपलं ध्येय प्राप्त होत नाही तोपर्यंत आपण याच्यापासून विचलित न होता पूर्णपणे आपण पूर्ण जो वेळ असते आपल्या शिक्षणाचा, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या जीवनामध्ये कधी पुस्तक सोडलं नाही आणि आताचे जे विद्यार्थी आहे हे सगळे मोबाईलमध्ये व्यस्त झालेले आहे आणि पुस्तकापासून आपण दूर आहोत. तर हा जो विरोधाभास आहे हा विरोधाभास कुठेतरी कमी होऊन आपलं हे लक्ष पूर्णपणे पुस्तकामध्ये असलं पाहिजे. आणि माझं तर याच्या पुढे जाऊन एक असं आपल्याला एक विनंती आहे की बा आपण लग्न असतील, जे काही सार्वजनिक कार्यक्रम असतील आपल्या समाजामध्ये, नातेवाईकामध्ये, की तुमचं शिक्षण पूर्ण झाल्यावर तुम्ही त्यांना वेळ द्या, त्यांना मोठं गिफ्ट द्या. एखाद्याचं जर लग्न असेल तर आज जर तुम्ही गेले समजा त्यांना काही विशेष काही देऊ नाही शकणार, पण जेव्हा तुम्ही क्लासहून अधिकारी होणार तेव्हा त्या कुटुंबाला भेटायला जा आणि त्यांना तुम्हाला काही मदत करता येईल ती मदत करा, अशी माझी तुम्हाला विनंती आहे. अण्णाभाऊ साठेंनी जे आयुष्य समर्पित केलं, त्यांनी जे कमी दिवस दीड दिवस शाळेमध्ये जाऊन ज्या कादंबऱ्या लिहिल्या, ते साहित्य लिहिलं, रशिया रशिया सरकारने सुद्धा त्यांच्या साहित्याची दखल घेतली, त्या साहित्याची उजळणी आपल्याला झाली पाहिजे. आणि त्यांनी जो आपला प्रवास जो समाजासाठी समर्पित केला त्या प्रवासाची उजळणी होण्यासाठी जयंती आणि पुण्यतिथीचा कार्यक्रम आपण साजरा करत असतो. आपण विद्यार्थी वर्गामध्ये असल्यानंतर आपला जेवढा काही वेळ असते हा फक्त आपण शिक्षणाला दिला पाहिजे. आणि आपण पाहतो नेहमी दहावी बारावीच्या जेव्हा परीक्षा असतात त्यावेळेस आपल्याला मॅचेस चालू असतात, वर्ल्ड कपच्या मॅचेस चालू असतात आणि आपले ग्रामीण भागातले विद्यार्थी सर्व मॅचमध्ये मग्न झालेले असतात.
आपल्यामधला कोणी सचिन तेंडुलकर होऊ शकत नाही. आपल्याला आपल्या कुटुंबासाठी, आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी आणि आपल्या समाजाच्या ज्या काही व्यथा असतात या आपल्या शिक्षणाच्या माध्यमातून आपले आई वडील जे आपल्यासाठी मोलमजुरी करतात, आपण आपल्या आई वडिलांना किती आपल्यासाठी किती चालतात ह्या धावा आपण मोजल्या पाहिजे. कदाचित आपण ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतो. म्हणून माझ्या विद्यार्थी विद्यार्थ्यांना एक विनंती आहे, मी आपल्याला मार्गदर्शन करण्या इतका मोठा नाही आहे, पण मला बार्टीच्या माध्यमातून, आर्टीच्या माध्यमातून शासनाने ग्रामीण भागातला विद्यार्थी ह्या शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये येण्यासाठी तुम्हाला ह्या सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. म्हणून निश्चितचपणे आपण या पूर्ण जे आपल्याला ज्या भेटलेल्या सुविधा आहे याचा आपण अभ्यास केला पाहिजे. आणि कसं आहे, कॉलेज जीवनामध्ये मैत्री असणं गरजेचं आहे, मैत्री असली पाहिजे, आपण चहा कॉफी घेतली पाहिजे, आपण पिक्चर सुद्धा पाहायला पाहिजेत, आपण गार्डनमध्ये फिरायला सुद्धा गेलं पाहिजे. पण आपलं जे ध्येय आहे या ध्येयापासून आपण कधी विचलित न होता पूर्णपणे जेव्हा आपण शिक्षणाकडे येतो, आपल्या आई वडिलांची आपल्यावर खूप मोठा विश्वास असते, त्या विश्वासाला सुद्धा कधी मुला मुलींनी तडा जाऊ दिला नाही पाहिजे. ज्या दिवशी तुम्ही चांगले अधिकारी होसाल, ज्या दिवशी तुम्ही मोठे अधिकारी होसाल, कलेक्टर होसाल, इंजिनियर होसाल, तहसीलदार होसाल, मुली तुमच्या मागं अशा लाईन लागतील तुमच्यासाठी की बा हा माझा नवरा असला पाहिजे. हा जो तुमचा वेळ आहे हा वेळ पूर्णपणे तुम्ही प्रेम करायचं तर पुस्तकाशी प्रेम करा. नाही मला खट्ट करायचं, मला आठ तास नाही, मला दहा तास अभ्यास करायचा आहे. आणि स्पर्धा आपल्यामध्ये ठेवा की नाही बा त्याला जर नव्वद टक्के भेटत असतील तर आपल्याला भेटले पाहिजे. वाचनालयामध्ये आपण किती तास बसतो याची स्पर्धा करा मित्रांनो. ज्या दिवशी तुम्ही ही स्पर्धा करणार निश्चितच तुमचं पूर्ण गाव तुमचं स्वागत करेल की नाही हा माझ्या गावचा जिल्हा अधिकारी, हा माझ्या गावचा एस पी आहे, पूर्ण गाव ते तुमच्या नावाने उघडा ओळखल्या जाईल. मी आता जास्त काही आपला वेळ घेणार नाही आहे. मी या ठिकाणी सर्वप्रथम मला आमंत्रित केलं आणि मला साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुरस्कार भेटला महाराष्ट्र शासनाचा. तर त्या पुरस्कार मिळाल्यामुळे मी प्रत्येक गावामध्ये पहिली ते चौथीचे विद्यार्थी आहेत, ते पहिली ते चौथीचे विद्यार्थी असतात यांना जिल्हा परिषदला जो झालेला जो अभ्यास असते तो अभ्यास करून घेण्यासाठी आम्ही प्रत्येक गावामध्ये एक अभ्यासिका चालू करत आहे. कारण आई वडिलांचं सगळं जीवन आहे ग्रामीण भागातलं हे बाकीच्या चंद्र शोधण्यामध्ये जात आहे आणि ते मुळातच जर ते विद्यार्थ्यांना जर चांगली अभ्यासाची सवय लागली तर ते मुलं उद्या निश्चित काहीतरी घडतील. आणि माझी सगळ्यांना एक विनंती आहे की आपण सगळ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जीवनचरित्र हे रोज वाचलंच पाहिजे की त्या काळामध्ये त्यांनी एवढं मोठं शिक्षण घेतलं, एवढ्या मोठ्या डिग्र्या घेतल्या. आज आपण पाहतो की आपल्याला पर्सेंटेज कसे असतात आणि शिक्षण कसं असतं की हे तुम्हाला समाजाचं सुद्धा शिक्षण घेणं गरजेचं आहे. हे शिक्षण घेतल्यासोबत तुम्ही समाजाचं सुद्धा अध्ययन करणं गरजेचं आहे. आणि बाबासाहेबांसारख्या माणसांनी जर काही सुविधा नव्हत्या, आज तुम्हाला पंखा आहे, एसी आहे, सगळ्या सुविधा तुम्हाला दिलेल्या, मोबाईल दिलेला आहे, मोबाईलमध्ये तुम्हाला सगळं लिटरेचर मिळते जे तुम्हाला अवेलेबल नाही तुमच्या परिस्थितीमुळे जे पुस्तकं तुम्ही घेऊ शकत नाही. तर मित्रांनो मी तुम्हाला एक विनंती करतो की आपल्या मोबाईलचा वापर, जे लिटरेचर तुम्हाला वाचायचं आहे ते तुम्हाला कधी भेटत नाही, त्या लिटरेचरसाठी तुमच्या अडीच जी बी, तीन जी बी जे काही तुम्हाला फाईव्ह जी बीचा वापर करायचा आहे तर तो तुमच्या अभ्यासाकरिता करा. निश्चितच मी तुम्हाला उद्याचा अधिकारी पाहत आहे. या ठिकाणी मला तुम्ही शांततेपणे ऐकून घेतलं, मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. परत एकदा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीच्या मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि जगबदल घालून गाव मला सांगून गेले भीमराव, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे हे म्हणायचे की बा ही धरती शेषाच्या मस्तकावर तरली नसून श्रमिकाच्या कष्टकऱ्याच्या तळहातावर तरली आहे. कारण अण्णाभाऊ साठेंचे विचार हे विज्ञानवादी विचार होते. त्यांचे जे विद्या विज्ञानवादी विचार असल्यामुळे आपण अण्णाभाऊ साठेंना साहित्यातून आणि अण्णाभाऊ साठेंचं जे साहित्य आहे, अण्णाभाऊ साठेचं साहित्य हे शोषित, पीडित, कष्टकरी यांच्या व्यथा त्यांनी त्यांच्या साहित्यामध्ये मांडलेल्या आहे. म्हणून मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की तुमच्या आईवडिलांनी जे तुमच्यावर जबाबदारी टाकली, तीन चार वर्ष पाच वर्ष फक्त तुम्ही पुस्तक आणि तुम्ही एवढाच वेळ द्या, कुठेच वेळ देऊ नका. तुम्ही अधिकारी होऊनच निघणार बाहेर. मला तुम्ही या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, माझा मान सन्मान केला, त्याबद्दल मी कुटे सरांचे, माळी सरांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि परत एकदा तुमच्या सर्वांना साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या शुभेच्छा देतो. आणि इथे बसलेले सगळे विद्यार्थी हे मोठे अधिकारी होतील आणि आपल्या गावाचं, आईवडिलांचं नाव मोठं करतील अशी एक अपेक्षा करतो आणि माझ्या शब्दांना मी विराम देतो.